फोटो काढतो. हे घे, मी जरा काढून घेतो. नारळ आणले त्याने
वरून वरून. नाही माहिती बरं का मला.
या तुमच्या मालकाला आणा सांगून नारळ मी.
ते ना काम चालू आहे जरा त्यांचं, आणतील ते. किती पाहिजे ते नारळ?
नारळ कच्चे दोन सांगितले होते त्यांना मी.
आहे ना मग कच्ची आपल्याकडे, आणू का?
बघा, गोल बघून आणा बघू.
अच्छा, इकडे या.
हां, काय पिंकी, पिंकी, काय नाव आहे मला तुझं? सांगत नाही भाई. मग मी पण नाही तुझ्या बोलत, मग जा, मग मी पण नाही बोलत. मग कसं काय करायचं सांग मला. हां, मग इकडे कुठे तर ते पारद जर इकडे ये. ए छोटे, इकडे. तू बोलत नाहीस भाई. येडे पोरगी, येडे. मग पोरगी शाने नाही, येडे पोरगी. नाही नाही, येडे पोरगी. बोलो लंबा की ये अच्छा निकलना म्हणता इनको.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नाही नाही, पोरगी येडे, पोरगी शाने नाही बघा, येडे पोरगी. या जाताना पोते घालून घेऊन जाते. हां, येणार का आमच्या गावाला? नाही नाही, बोलू नको मग, राहू दे. तुझं माझं नाही बोलणार. कुणाला? कुणाला? पप्पाला सांगते होय. मग पप्पा आले तर आमच्या पप्पाला तुला येऊन तुला कट करो, कट करो, इधर नको.
हो, चालू है अभी.
खाली.
हाँ.
चालू करो.
हम्म.
ये नजीक से निकालो, उसके ऊपर से है.
हम्म. हम्म.
तुम्ही बरोबर माय डायरेक्ट कार्यक्रम करता. हम्म? म्हणजे आता तुम्ही फोन करीत तर ना, गाडीवाल्याला फोन केला तर लय बरं. हा, मग तुम्ही टू व्हीलर आले काय?
चला.
कुणी दिले नारळ रे?
आणलं नाही येताना.
आपली पिशवी.
थांबा जरा, वर नाही ते दुसरं
नाही नाही, हे असेच आहेत मग सगळे.
थांबा, मागवतो मी. चहा बी घेतला का नाही तुम्ही तोवर?
नाही राहू दे, चहा नंतर
नाही, ते इथंच येऊन बसले. अहो, पोट भरलंय असल्या
थांबा, चहा बी.
मला
नारळांचं, काय आणाय सांगा आता.
गोल पाहिजेत ना आपल्याला.
डबल चालू आहे रे.
हे बाळा कुठं आलाय का नाही?
काय बाळा त्यांना
मला ते नारळ नाही दिले दोन गोल काढून.
बरं का काका, हॅलो.
हा बघ ना, काका आले ते.
इथले इकडच्या झाडाचे काढा सांगा, इकडच्या झाडाचे का बोलू.
बघ तू काय करायचं ते, तू कुठे आता त्याच्यावर डिपेंड आहे. बघ मग गोल आण फक्त बघ.
पाणी डोक्यावर राहून थांबलाय, पाणी लागायची मोसमच आलाय तुम्हाला आता. बरोबर 500ला गेलाय तुम्ही. पण मी काय म्हटलं होतं, 500ची गाडी आणून जागा म्हटलं होतं.
अहो गाडीच भेटली नाही ना आपल्याला.
तरी आपलं आता आपलं हे काय ठरलं होतं, तुमचं काय म्हणणं 4 झाले, तुमचं म्हणणं काय 150 तर लागेल, 200 तर जरा लागेल, आपल्या म्हणण्यावर गाडी लावली आपण त्याची.
हम्म. हा बरोबर.
पण आता असा प्रॉब्लेम झाला आहे, कमीत कमी तुम्हाला सांगतो आता 30 चक्के दिलं मी आतापर्यंत.
हा
तर हे पाण्याच्या डोक्यात जाऊन थांबलं आहे. आता काय पाणी पहिल्या दुसऱ्या पाण्याला पाणी लागते तुम्हाला आता. हे 800 फूट हेच बोर झाल्या खाली.
800.
हो
आता त्या 700 फूट बळबळ शोधली लाईन.
होय, असं राहते, चालतंय, ये असाल तरी पण चालेल.
700.
बाबा ही एवढे एक सुद्धा जरा नाही तुटलेला ह्याच्यातला, एक सुद्धा झरा नाही तुटलेला.
एक पण
अहो किती झरा आहेत बघा इथे, 4 झरे आहेत. हे बघा, हे मार्किंग करून ठेवले आहेत मी सगळे व्यवस्थित.
एक 1 2 3 4 5 6 7.
अशा लाईन.
ही लाईनी किती आहेत का नाही, 8 झरे आहेत, 8 आहेत, 8.
1 2 3 4 5 6 7 8. हा
हां, तर 8 लाईनी असल्यामुळे झरे किती झाले, 4 झाले.
4.
एक सुद्धा झरा नाही तुटलेला तुमच्या ह्याच्यातला.
पण हे पॉईंट लोकेशन बरोबर आहे ना सगळं?
बरोबर आहे. सेंटरला काय तेच चेक करायला लागलो मी आतापर्यंत.